गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रात टोरेस कंपनीचा मोठा घोटाळा चांगलाच चर्चेत आहे. कारण मुंबईमध्ये टोरेस नावाच्या ज्वेलर्स कंपनीनं कमी कालावधीत दुप्पट पैसे करून देण्याचे आमिष दाखवत अनेक गुंतवणूकदारांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. यामुळे राज्यात एकच खळबळ उडाली. या प्रकरणाचा तपास पूर्ण होण्यापूर्वीच महाराष्ट्रात असाच एक नवा घोटाळा उघडकीस आलाय. यावेळी तब्बल पस्तीस कोटींचा हा घोटाळा आहे. या प्रकरणी गुजरातच्या कंपनीने महाराष्ट्रात तब्बल आठशे लोकांना गंडा घातलाय. मुंबईत टोरेस कंपनीने गुंतवणूकदारांना घातलेल्या गंडाचं प्रकरण ताजं असतानाच हा घोटाळा उघडकीस आलाय. त्यातच संभाजीनगरमध्ये देखील अशाच एका कंपनीची भामटेगिरी समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये क्विक स्टार्ट या कंपनीने जिल्ह्यातील तब्बल आठशेहून अधिक नागरिकांची आर्थिक फसवणूक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे दोन हजार तेवीस पासून हा सगळा प्रकार सुरू होता. गुंतवणुकीवर मोठ्या परताव्याचं आमिष दाखवत कंपनीने अनेक नागरिकांना हा गंडा घातला आहे. सर्वात विशेष बाब म्हणजे एकट्या छत्रपती संभाजीनगरात तीन कार्यालयांमधून या कंपनीचा गोरखधंदा सुरू होता. या प्रकरणी छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंतवणुकीवर तब्बल तीन टक्के परतावा देण्याचे आमिष दाखवून गुजरातच्या क्विक स्टार्ट चोवीस या ग्रुप कंपनीने आठशेहून अधिक गुंतवणूकदारांकडून पस्तीस कोटी रुपये उकळून कार्यालयाचा कुलूप लावून फसवणूक केल्याची बाब समोर आली आहे. तसेच या कंपनीने एका वर्षासाठी एक लाख रुपये गुंतवणूक केल्यास प्रत्येक महिन्याला तीन टक्के परतावा मिळेल, त्याचबरोबर परदेशात मोफत सहलीसाठी देखील जाता येईल असे आमिष दाखवून अनेक गुंतवणूकदारांना पस्तीस कोटी रुपयांचा गंडा घातला आहे. धक्कादायक बाब म्हणजे या नागरिकांनी यामध्ये गुंतवणूक केली त्यांचे डॉक्युमेंट्स थेट गुजरातमधून नोटरी करून घेतले जात होते. त्यामुळे आता या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्यानंतर कंपनी संचालक हर्षल गांधी आणि प्रतीक शाह हे दोघेही फरार आहेत, तर स्थानिक व्यवस्थापकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हीही अशा भूलथापांना बळी पडू नका, अन्यथा तुमचेही मोठे आर्थिक नुकसान होऊ शकते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.